माझं नाव प्रणिता अंबादास उबाळे. मी बिटला प्रशाला या स्कूलमधून आले आहे. हा गेम खेळून मला असं वाटलं की आपण घरात लाईट ऑन ठेवतो हे चुकीचं आहे. आपण कॅरी बॅग्स यूज करतो हे पण चुकीचं आहे. त्यापेक्षा लाईट बंद करणं हे योग्य आहे. ट्रेनने जाण्यापेक्षा ट्रेनने जाणं सोपं आहे आणि प्लास्टिकचा वापर केला त्याचं रियूज किंवा रिड्यूस करायचं पण चांगलं असतं असं मला वाटतं. हा गेम खेळून मला खूप छान वाटला. मी माझ्याकडून तुमचे आभार मानते. धन्यवाद.
माझे नाव श्रेयस दिनेश कळकर. मी मॉडर्न हायस्कूलमध्ये शिकत आहे. या गेममुळे मला कागदापासून कसं टिकाऊ खेळ करायचं आणि पाणी जास्त वापर करायचं नाही, झाडे लावायचं, अजून कचऱ्यापासून काय तर कागदापासून टिकाऊ वस्तू तयार करायचं. धन्यवाद.
माझे नाव वेदांत जगदीश मद्रासी. मी मॉडर्न शाळेतून. हे गेम खेळल्यामुळे मला वाटलं, चांगलं वाटलं आणि ह्याच्यातून मला बरंच काही शिकायला भेटलं की आपण रिसायकलिंग करावं, प्लांटेशन करावं, त्यानंतर वॉटर सेव्ह करावं, इलेक्ट्रिसिटी कमी वापरावं, त्याच्यानंतर चुक्या जास्त करू नये. एकदा ती चूक ना ना जाणून बुजून घडली तर ती परत एकदा करू नये. एवढं मला ह्या ह्या गेममधून बरंच काही शिकायला आणि खेळायला मजा पण आली.
माझे नाव जयेश मेत्रे. मी सावित्रीबाई फुले इंग्लिश हायस्कूल या शाळेमधून आहे. मला इथं हे गेम खेळून खूप आनंद वाटलं आणि हे आपलं काय पण डेली युजेस आणि प्लास्टिकच्या बद्दल काय पण माहिती देणं हे मला खूप आवडलं. हे बोलून मला
Thank you.
माझे नाव सोमाबा प्रशाला क्रमांक 1. या गेममधनं खेळून असं म्हणजे की झाडं कसं रोपण लावायचं आणि कसं नाही लावायचं हे समजलं.
Thank you.
Anupama Anand Mysore. मी इयत्ता नववी सेमी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव मातोश्री जनाबाई जनार्दन बिटला प्रशाला, सोलापूर. मी इथे आमचे भानव सर इकडे पर्यावरण दूत म्हणून आम्हाला नेमले होते. ते म्हणजे ते कळवण्यासाठी इकडे आणले होते. ते मी इकडे आल्यावर, हे बघितल्यावर, हे गेम खेळल्यावर मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
My name is Farad Ali Asif Sheikh. I am studying 10th class. My school name is Savitribai Phule English Medium School. I played this game. मुझे अच्छा लगा ये गेम खेल के कि मुझे पता चला कि सीमेंट से लेके हम झाड़ तक ये साफ सुथरी सर का गेम खेले, बहुत अच्छा लगा.
आगे क्या करोगे फिर? इससे मैसेज लेके आए?
झाड़ लगाएंगे.
और?
और झाड़ काटने वाले को रोकेंगे.
ठीक है, thank you.
नमस्कार, माझे नाव वैभवी. मी सोमाप्पा प्रशाला क्रमांक 1 मध्ये शिकत आहे. हे गेम काय म्हणतात त्याला, पर्यावरणाबद्दलचा हे गेम आहे. ह्याच्यामध्ये सांगितलं आहे की प्लास्टिकचा वापर टाळणे, परत पर्यावरण नष्ट होईल अशा प्रकारे कोणताही वापर न करावे, प्लास्टिकचा वापर टाळावे, घरगुती प्रदूषण, गाडी वापरणे टाळावे, सायकल वापरावे. ज्याच्या सायकलपासून प्रदूषण होऊ शकत नाही, पर्यावरण नुकसान होऊ शकत नाही. जर आपण गाडी किंवा कुठलेही इत्यादी दुचाकी म्हणा, चारचाकी म्हणा वापरले तर पर्यावरणाला नुकसान होऊ शकतं. तर हे गेममधून आम्हाला असं कळलं की पर्यावरणाला नुकसान होईल अशा प्रकारे काही करायचं नाही. तर यापुढे आम्ही प्लास्टिकचा वापर न करता कागदी पिशव्यांचा वापर करू.
ते गेम खेळून खूप छान वाटलं आणि इकडचा परिसर पण खूप स्वच्छ आहे आणि गेम गेम खेळू दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद हा.
गेममधनं काय काय कळालं?
गेममधनं कळालं की पिशवी कधीही वापरू नये, प्लॅस्टिक पिशवी, आणि परिसर स्वच्छ ठेवावे.
Thank you.